Hello friends, welcome to my channel Pooja's Creation. आज पाहूया आपण मधुमेहींनी त्याच्या आहारामध्ये डाळिंबाचा समावेश करावा का? जर एखाद्या व्यक्तीला नुकतेच मधुमेह झाल्याचे निदान झालं असेल तर त्याने काय खावे आणि काय प्यावे इथपासून व्यायाम कसा करावा, जीवनशैलीमध्ये बदल कसे करावेत असे अनेक सल्ले दिले जात असतात. आता हा विकार फारसा दुर्मिळ राहिला नसल्याने याबद्दलची माहिती सर्वसाधारण मनुष्याला देखील झाली आहे. मधुमेहींनी आपल्या आहाराच्या बाबतीत जागरूक राहणे अत्यंत आवश्यक आहे. हे खरे असले तरी यासंबंधी दिल्या जाणाऱ्या निरनिराळ्या सल्ल्यांमुळे क्वचित गोंधळच उडण्याची शक्यता देखील नाकारता येत नाही. मधुमेह असणाऱ्या व्यक्तींची संख्या दिवसेंदिवस वाढतच असल्यामुळे या विकाराबद्दल लोकांचे ज्ञान आणि जागरूकताही वाढू लागली आहे. त्यामुळे मधुमेहींनी आपल्या आहाराबद्दल किती आणि कशी काळजी घ्यावी याची माहिती मधुमेहींना सहज उपलब्ध होऊ लागली आहे. तसंच डॉक्टरांच्या सल्ल्याने मधुमेहींनी आपला आहार आखावा. डाळिंबामध्ये अँटीऑक्सिडंट्स मोठ्या प्रमाणामध्ये आहे. तसेच डाळिंबाच्या बियांमुळे शरीरातील इन्सुलिन सेन्सिटिव्हिटी सुधारण्यास मदत होत असल्याने डाळिंबाचे सेवन मधुमेहींसाठी उप उपयुक्त असल्याचे तज्ज्ञ म्हणतात. डाळिंबामध्ये कर्बोदकांचे प्रमाण अतिशय कमी असून त्यामुळे ब्लड शुगर लेवल्स नियंत्रित राहण्यास मदत होते. मधुमेहासोबत हृदयां हृदयरोगांशी निगडीत व्याधींवरही डाळिंब उपयुक्त आहे. डाळिंबाच्या रसाच्या नियमित सेवनाने अनिमिया दूर होऊन हिमोग्लोबिनचे प्रमाण वाढते. त्यामुळे विशेषतः गर्भवती महिलांसाठी याचे सेवन उत्तम मानले गेले आहे. त्यामुळे मधुमेह असणाऱ्यांनी आणि नसणाऱ्यांनी देखील डाळिंबाचे सेवन अवश्य करावे. धन्यवाद.